राणेसाहेब, मुख्यमंत्र्यांचं एक वक्तव्य आलं असं कळतंय. मुख्यमंत्री म्हणतात की काँग्रेस मुक्त Maharashtra करण्यासाठी युती होणं आवश्यक आहे. एकीकडे कलगीतुरा रंगतोय दोन्ही पक्षांमध्ये, युती होणार की नाही होणार याच्यावर चर्चा आहे, पण आता काँग्रेस मुक्तीसाठी त्यांना युती करायची आहे.
दोन हजार चौदाला माननीय नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली होती की भारत मुक्त काँग्रेस करू म्हणून,
काँग्रेस मुक्त भारत.
काँग्रेस मुक्त भारत करू आम्ही. पण आता अडीच वर्षामध्ये ते शक्य झालं नाही. उलट अडीच वर्षानंतर भाजप मुक्त होईल भारतामध्ये, भारतातून मुक्त केलं जाईल अशी परिस्थिती सध्या जनमानसामध्ये निर्माण झालेली आहे. तसेच आमचे <clears throat> Devendra Fadnavis साहेब Maharashtra Maharashtra तून काँग्रेस मुक्त करायला निघालेले आहेत. पण आज जरी निवडणुका झाल्या तर भाजप Maharashtra तून मुक्त होईल अशी आजची परिस्थिती आहे. शिवसेना आणि भाजप किंवा भाजप आणि शिवसेना युती करायला निघाले आहेत, ती म्हणे काँग्रेसला Maharashtra तून हटवण्यासाठी. पण आज त्यांचा कारभार पाहिला आणि घेतले निर्णय जर पाहिले तर मला वाटतं भाजप आणि शिवसेना या सत्तेवरून कुठल्याही क्षणी जाऊ शकते अशीच परिस्थिती आहे. दोन पक्षातलं वातावरण निवळत नाही, हमरीतुमरी सुरू आहे आणि माननीय मुख्यमंत्री अशा प्रकारचं वक्तव्य करतात, हे स्वतःचं समाधानच करून घेण्यासाठी, जनतेचं समाधान या वाक्याने होणार नाही, गैरसमज मुख्यमंत्र्यांमध्ये निर्माण होतील अशी परिस्थिती आहे.
आता जो शिवसेना आणि भाजपमध्ये जो वाद सुरू आहे की जागा कोणाच्या अधिक असायला हव्या, सीट शेअरिंग असायला हवं, एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात की पारदर्शी कारभाराच्या आधारावर युती व्हायला पाहिजे आणि दुसरीकडे जागा वाटपाच्या मुद्द्यावरून वाद होतो. तुम्हाला असं खरंच वाटतं की पारदर्शी कारभाराच्या मुद्द्यावर ही युती होणार आहे?
खरंच मुख्यमंत्र्यांच्या वाक्यावर हसावं का रडावं असं मला हे समजत नाही. अरे भाजपात सन्माननीय किरीट सोमय्या, सन्माननीय आशिष शेलार हे शिवसेना भ्रष्टाचारी आहे, अनेक पुरावे देऊन आरोप करतायत, अनेक पुरावे देऊन आरोप करतात. मग पारदर्शकता आली कुठे? शिवसेनेत शिवसेनेच्या कारभारात पारदर्शकता नाही हे बीजेपीच्या अनेक नेत्यांनी सांगितलं आहे. मग आता कुठे जाता, कुठल्या ज्योतिषाकडे शोधायला जाताय पारदर्शकतेच्या आधारावर <clears throat> आम्ही युती करणार? आता सोयीसाठी आता विश्वासार्हता मुंबईच्या जनतेमध्ये या सरकारबद्दल राहिली नाहीये. नोटबंदी म्हणा किंवा नुसता घोषणा म्हणा, अच्छे दिन आणि महागाई म्हणा, हे सर्व त्यावेळेला दोन हजार चौदा पूर्वी घोषणा दिल्या, यातली एकही गोष्ट पूर्ण झाली नाही. आणि त्यामुळे सध्या लोक आपल्या पाठी नसल्यामुळे सत्ता परत येईल का ही त्यांना चिंता आहे आणि म्हणूनच हा प्रयोग चालू आहे.
एकीकडे असं म्हणतात की आमची आम्ही नंबर एकचा क्रमांकाचा पक्ष राहू असा दोन्ही पक्ष दावा करतात, पण दुसरीकडे युती संदर्भात चर्चा होतात. तुम्हाला असं वाटतं हा विरोधाभास आहे?
नक्कीच आहे. हे सगळं जे काय एकमेकाचे वक्तव्य दोघांचंही एक दुसऱ्या विरोधात, त्यांना वाटतं काय मुंबईची जनतेला हे समजत नाहीये. काय समजतं जनतेला? ही रोज मीडियाला एक दुसऱ्याच्या विरोधात बोलता, एक याची दखल काय निवडणुकीला जनता घेणार नाहीये? मुंबईची जनता सुज्ञ आहे. गेल्या बावीस वर्षात मुंबईमध्ये शिवसेना बीजेपीनी ही मुंबईची काय अवस्था करून टाकली. मुंबईला घरं मध्यमवर्गीय माणूस तीन तीन कोटीची घरं घेऊ शकत नाही. कारण काय? मुंबई कॉर्पोरेशनमध्ये वेगवेगळे जे टॅक्स आहेत, कर आहेत, किती वाढलेत, किती प्रमाणात वाढलेत आणि त्याच्यामुळे घराच्या किमती वाढल्या. मराठी माणूस जर मुंबईत ठेवायला पाहिजे होता, असायला हवा होता, तर हे कर या प्रमाणात वाढायला नको. एफ एस चे दर, टी डी आरचे दर या प्रमाणात वाढायला नको, फंजिबलचे दर एवढे वाढायला नको. पण याकडे न पाहता फक्त टेंडरकडेच पाहायचं. आज गेल्या बावीस वर्षामध्ये जगातली अनेक शहरं जागतिक कीर्तीची शहरं झाली. ते सांगाई घ्या, कोलालामपूर मलेशियामध्ये घ्या, सिंगापूर घ्या, बँकॉक घ्या, असे अनेक शहरं आहेत जागतिक कीर्तीची पर्यटन स्थळं झाली आहेत. आणि मुंबई बकाल, रस्त्यावर काय भिकारी, रस्त्यावर झोपड्या काय, फुटपाथ राहिली नाहीये, शुद्ध पाणी देऊ शकत नाही, रस्त्याची दुरावस्था आहे. काय परिस्थिती आहे मुंबईची? हे सुंदर स्वच्छ निरोगी शहर म्हणू शकतो का
मला असं वाटतं की ही, ही विकासाची जी कामं ती झाली नाहीत आणि म्हणूनच कुठेतरी आज सैनिक आणि आता काल मुख्यमंत्री म्हणाले जसं mavale अशी लढाई सुरू झाली आहे.
mavale?
मुख्यमंत्री म्हणाले की जसं शिवसेनेचे शिवसैनिक म्हणवले जातात तसं मुख्यमंत्री काल म्हणाले की आमचे mavale लढतील, अशी लढाई सुरू झाली असं तुम्हाला वाटतं? सैनिक विरुद्ध mavale मुद्दामून?
<laughs> हे नवीन नवीन शब्द की mavale छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हिंदवी स्वराज्यासाठी ज्या निष्ठेने आणि जो पराक्रम दाखवला त्यातला एक अंशही मुख्यमंत्र्यांच्या मावळ्यामध्ये नाहीये, त्यामुळे तुलना करू नये. भाजप सदस्यच म्हणावा ना. त्यामुळे शिवसैनिक शिवसैनिक काढावा आणि यांनी मावळाही शब्द वापरू नये. शिवसेनेचे सदस्य आणि भाजप सदस्य एक लोकांना काय सांगणार आहेत? अच्छे दिन कधी येणार म्हणून सांगणार? महागाई कधी कमी होईल म्हणून सांगणार? नोटबंदीची झळ सर्वसामान्य माणसाला पोचणार नाही. आज सगळेच व्यवहार ठप्प झाले आहेत. ज्यांचं रोज कमवान रोज खा अशी जे हातावर पोट आहे, अशा लोकांची अवस्था कधी सुधारणार? प्रचाराचे मुद्दे काय यांचे? ना विकासाचा आहे ना केलेल्या आश्वासनाचा आहे. उलट यांचे निर्णय जनतेचं शोषण करणार आहे. हे सध्या हे भाजप आणि शिवसेना सरकार जनतेचं शोषण करताय. त्यामुळे मावळ्यांना आणि शिवसैनिकांना प्रचारासाठी विषय नाही राहिले. विकास तर विषय नाहीच आहे. ही मुंबई त्यांनी बकाल केली आहे आणि भ्रष्टाचारी केली आहे. तर पारदर्शक शब्द या दोन्ही पक्षाच्या राशीत येत नाही.
अगदी बरोबर आहे. तुम्ही शिवसेना आणि भाजपवर टीका करताय, पण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मुंबई काँग्रेस म्हणजे विशेषतः अध्यक्ष संजय निरुपम यांच्याबद्दल पण खूप तक्रारी आहेत की ते एक हाती कारभार ठेवतात, इतर नेत्यांना सामावून घेत नाही. जसा परवा जो कोकण निवासी मेळा झाला त्यात देखील तुमच्या सगळ्या अनेक लोकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तुम्हाला असं वाटतं की काँग्रेस, मुंबई काँग्रेस त्यांच्यासमोर वेगळं एक चांगलं आव्हान निर्माण करू शकेल?
हे पहा, मी विकासाचे मुद्दे, धैर्य धोरणं, घेतलेले निर्णय यावर बोललो. संजय निरुपम यांच्याबद्दल जो प्रश्न विचारता हा वैयक्तिक आहे, एका पक्षातील दोन व्यक्तींचा असेल, तो काय जनतेसाठी या प्रश्नाची दखल घ्यावी असा प्रश्न नाही. वैयक्तिक दोन नेत्यांमध्ये विचाराचे मतभेद आहेत. पण काँग्रेस जेव्हा निवडणूक लढते तर सगळे काँग्रेस जेव्हा उद्या प्रचाराच्या एक होणार. आणि आमचा जो लढा आहे की ह्या बीजेपी शिवसेनेनी अडीच वर्षापूर्वी दिलेली आश्वासनाची पूर्ती त्यांनी करून दाखवावी, केलेली कामं करून दाखवावी. भ्रष्टाचार मुक्त देश आणि Maharashtra करणार, निदान महा महानगरपालिका तरी करून दाखवा ना, ती करून दाखवली शक शकले नाहीत. आज जवळपास तीस छत्तीस हजार कोटीचा बजेट मुंबईचा आणि या याच्यामध्ये रस्तेही व्यवस्थित नाही, आरोग्याची काय व्यवस्था, नवीन नवीन रोग या मुंबईत सुरू होत आहेत, यावर कोणी बोलत नाही. ही मुंबई सिंगापूर बनवणार, कधी सांगाई बनवणार वर सांगत होते, पण मुंबई मुंबई तरी ठेवा, तीही ठेवत नाही. आणि त्यामुळे आमचा जो प्रश्न आहे तो अंतर्गत प्रश्न आहे आणि यांचे जे प्रश्न निर्माण यांनी केलेत ते जनतेशी निगडीत आहे.
अगदी बरोबर. राणे साहेब, आता सगळं आपण राज्यातलं महापालिकेतलं बोल-, बोलतोय, पण दुसरीकडे आपण पाहिलं तर खादी ग्रामोद्योगचं जे कॅलेंडर आहे या वर्षीचं आलेलं, तिथं महात्मा गांधींचं जे चित्र होतं त्याच्याऐवजी आता नरेंद्र मोदींचं चित्र येत आहे आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणात टीका आहे. तुमची प्रतिक्रिया?
हे मी ऐकलं अशी बातमी, त्या कॅलेंडरवर चरख्याबरोबर मोदी साहेबांचं चित्र आहे. मोदी साहेब काय खादी घालत नाही, ते अकरा लाखाचा कोट घालतात. त्यामुळे मोदी साहेब ही यांनी महात्मा गांधींची बरोबरी करण्याचा प्रयत्न करू नये. महात्मा गांधी साहेब हेही गुजरातचे, पण जगात त्यांचं जे नाव झालं किंवा मोदी साहेब परदेशात जातात तेव्हा गांधींच्या भारत देशातून आलो अशी ओळख सांगतात आणि त्याच गांधींचं चरख्याबरोबरचं चित्र काढून स्वतःचे चित्र घाल घालण्याचा प्रयत्न करतात. यावरूनच मोदी साहेब किंवा भाजप आज महात्मा गांधींसारख्या व्यक्तीला, राष्ट्रपुरुषाला, राष्ट्रमहात्म्याला चरख्याच्या सोबतचं चित्र काढून बदलण्याचं जे हे करतात ते निषेधार्थ आहे, निषेधार्थ आहे. राष्ट्रपिता म्हणतो आम्ही त्यांना. आणि जरी फोटो बदलला तर या महात्म्यांचं, राष्ट्रपित्यांचं महत्त्व कोणी कमी करू शकणार नाही आणि त्यांची जागा महात्मा गांधींची नरेंद्र मोदी घेऊ शकणार नाही.
तुम्हाला असं वाटतं की यातून त्या पक्षाची किंवा त्या नेत्याची मानसिकता लक्षात येते? त्या ह्या सगळ्या बदलातून त्या पक्षाची मान
नाही, मानसिकता नाही. हे यांना काय वाटतं, चरख्याच्या बाजूला नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून फोटो टाकला म्हणजे लोकांना हे कार्य दिसेल, लोक महान माणूस म्हणून महात्मा गांधी ऐवजी यांचं नाव घेतील. ते त्यागातून, कामातून, कार्यातून महान झाले. तो आज तुम्ही लोकांना जगणं मुश्किल करून टाकलाय, गरिबांना रोजी रोटी नाहीये, आज अशी अवस्था या देशाची केली. आणि त्यामुळे अशा रीतीने फोटो बदलून आपण महात्मा झालो, फार मोठं कोण व्यक्ती झालो अशी समज करून घेण्याची कारण नाही. आणि या बदल्यात ही जी प्रक्रिया केली आहे फोटो काढायची, याबद्दल जनमानसाच्या मनातून नरेंद्र मोदींबद्दल जे काही मत आहे ते नक्कीच निषेधार्थ किंवा मी म्हणेल नफरत पैदा निर्माण करणार आहे.
धन्यवाद राणे साहेब, नेहमीप्रमाणेच खूप स्पष्टपणे आणि मोकळेपणाने बोलल्याबद्दल.
Okay, thank you very much.
Video journalist Pravin Shetty सोबत Vivek Kulkarni, I B N Lokmat, Mumbai.